शक्तिपीठ महामार्गाच्या विरोधात अ, कोल्हापुरातील हे साठ अ, गावातील शेतकरी जे आहेत गेले चार महिने आंदोलन करतात, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. पोलीस जी यंत्रणा जी आहे ही दडपशाही करण्याचा प्रयत्न गेले चार महिने करतीये. पण आता जेव्हा आम्ही उपमुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री जे आहेत, गृहमंत्री जे आहेत, हे कोल्हापूरमध्ये बावीस ऑगस्टला येणार आहेत, आंदोलन लोकशाही मार्गाने करणार असं आम्ही जाहीर केलेलं आहे. आता याच्याबद्दल पोलीस काय करतात, गावागावातल्या शेतकऱ्यांना जे आहेत ते दडपण आणण्याचा प्रयत्न करतात. फोन कॉल करून तुमच्या गावातली शेती किती जाणार आहे, तुम्ही आंदोलनाला किती लोक जातात. हा प्रकार आम्हा आम्ही आंदोलन करणाऱ्यांना नवीन नाहीये. पोलिसांनी या गोष्टी ज्या आहेत या शाहू महाराजांच्या जिल्ह्यामध्ये अशा गोष्टी करू नयेत, अन्यथा आंदोलन राहिलं बाजूला, पोलिसांनी शेतकरी आपापसात भिडतील. पोलिसांना आम्हाला एक गोष्ट सांगायची आहे, आम्ही जिल्हाधिकाऱ्यांनाही सांगितलंय, एस पीनाही सांगितलंय की पोलिसांचा याच्यामध्ये काही संबंध नाहीये. मुख्यमंत्री जे महत्वाचे आहेत त्याच्यातला निर्णय प्रक्रियेचा भाग आहेत, त्यांनी शेतकऱ्यांना चर्चा करतो म्हणून सांगितली, चर्चा केलेली नाहीये. चर्चा देखील जरी केली तरी आमचे महामार्ग रद्द करावा ही एकच मागणी आहे. आणि आमचं सरळ मत आहे की त्यांनी मुंबईहून कोल्हापूरला येत असताना महामार्ग रद्द केल्याचा आदेशच घेऊन यावा, अन्यथा कोल्हापुरातले शेतकरी जे आहेत ते निदर्शनं करूनच त्यांचं स्वागत करतील, एवढं आम्ही सांगितलेलं आहे. पोलिसांनी त्यांची मर्यादा ओळखावी. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आम्ही कधी निर्माण केलेला नाहीये, त्यामुळे पोलिसांनी शेतकऱ्यांच्या पासून दूर राहायला पाहिजे अशी मागणी आम्ही घेऊन आलेलो आहे.